वंजारवाडी फाट्यावर रस्त्याला पडलेले खड्डे सामाजिक कार्यकर्ते भुषण गायकवाड यांनी भरले. एम एम आर डी अधिकारी यांनी घेतले झोपेचे सोंग. कर्जत तालुक्यातील मुरबाड कर्जत राष्ट्रीय मार्ग चारशे अठ्ठेचाळीस असून या रस्त्याला वंजारवाडी फाट्यावर असलेल्या खड्ड्याची खूप दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डे बुजवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भुषण गायकवाड आणि त्यांचे मित्र एकत्र येत वंजारवाडी फाट्यावरील रस्त्याचे खड्डे स्वखर्चाने भरले आहेत. तरी निद्रावस्थेत असलेल्या M M R R D अधिकारी यांनी महामार्गाची त्वरित डागडुजी करून खड्डे भरून घ्यावे अशी मागणी प्रवासी करत आहेत. कर्जत तालुक्यातील पेज नदी पूल सोडल्यानंतर कर्जतच्या दिशेने येताना हे भयानक खड्डे अपघाताला निमंत्रण देत आहेत. जवळजवळ आठ फूट लांब आणि एक फूट खोल तसेच बाजूला अनेक खड्डे पडल्या पडल्याने रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असे चित्र पाहायला मिळत आहेत. पावसाळा असल्याने हे खड्डे पूर्ण पाण्याने भरल्यामुळे खड्डा मोठा आहे याचा अंदाज वाहन चालकांना येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर येणारे वाहन खड्ड्यात आदळून वाहनाचे नुकसान होत आहे. या रस्त्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. हा अपघात परत होऊ नये यासाठी, कोणाचा जीव जाऊ नये यासाठी सामाजिक कार्यकर्ते भुषण गायकवाड हिरेवाडी तसेच त्यांचे मित्र रमेश हिंदोळा, रवींद्र ठोंबरे, गणेश घारे यांनी खड्डे भरले आहेत.
नमस्कार, मी भुषण गायकवाड. तुम्ही बघू शकता हा कर्जत कशेलेला कशेले मुरबाड जाणारा मेन हायवे आहे आणि त्या रस्त्यावर बघू शकता तुम्ही किती मोठमोठाले खड्डे दिसतात आपल्याला. या खड्ड्यांमध्ये एखादा आजारी पेशंट असो किंवा दुसरा वैयक्तिक माणूस असो, त्यांना येता जाताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास झालेला दिसतो. आणि या खड्ड्यामध्ये जर एखादा वयस्कर माणूस असो किंवा दुसरा कोणी असं एकदम जोरात अटकला तर तो कमरेमध्ये जाऊ पण शकतो. याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे व ये हा सगळा प्रॉब्लेम बघता आम्ही आमची टीम, तीन जणांची टीम आहे आमची, तर आम्ही हे खड्डे बुंजवण्याचं काम चालू आहे, स्वखर्चाने करत आहे आम्ही. आणि या खर्च तर आम्हाला होणारच आहे, पण परंतु आपल्या गरीब लोकांची समस्या दूर होणार आहे या खड्ड्यांपासून. तुम्ही बघू शकता जाताना किती मोठ्या प्रमाणात गाड्या आमच्या गाड्या दाखवा. कर मालक, कर. हे सगळे प्रॉब्लेम पाहता व रस्त्याचे आपटा आपट पाहता आम्ही या खड्डे मुजवण्याचं काम स्वखर्चाने करत आहोत. अ, तिघा तीन मित्रांनी आम्ही सहकार्य करून हे काम करत आहेत. धन्यवाद. आता आम्ही आमचं काम चालू करतो.